पिंपरी चिंचवड आयुक्तालय पोलीस ठाण्याच्या हद्दीत सराईत चेन स्नॅचिंग गुन्हेगारास मालमत्ता गुन्हे शाखेच्या पथकाने गौरव अनिल सरोदे, वय चोवीस वर्ष, सध्या राहणार रोहकल रोड, चाकण, पुणे, मूळ राहणार त्रिवेणीनगर, निगडी, पुणे याचा तब्बल पंधरा किलोमीटर पाठलाग करून आरोपीस बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीकडून चार चेन स्नॅचिंग, चार घरफोडीचे, एक मोटारसायकल चोरीचे असे नऊ गुन्हे उघडकीस आणून चार सोन्याचे मंगळसूत्र, एक दुचाकी यांच्यासह इतर असे एकूण सहा लाख त्रेपन्न हजार एकशे छप्पन रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रावेत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. तसेच दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिखली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. एकामागोमाग एक झालेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनांचा मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील अधिकारी व अंमलदारांनी लगातार पाच दिवस रावेत व चिखली परिसरात महानगरपालिकेच्या अखत्यारीतील तसेच खासगी सीसीटीव्ही कॅमेरे तपासून रावेत येथे लाल हुडी परिधान करून महिलेच्या गळ्यातील चेन चोरी करणारा आरोपी व चिखली येथे निळी हुडी परिधान करून महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून चोरी करणारा आरोपी हा एकच असल्याचे निष्पन्न केले. हा आरोपी चाकण परिसरामध्ये राहत असल्याचे निष्पन्न झाल्यावर सदर ठिकाणी सापळा लावला असता आरोपीस पोलीस असल्याचा संशय आल्याने तो तेथून पळून गेला असता पथकाने सुमारे पंधरा किलोमीटर पाठलाग करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुळिंग, पांडुरंग देवकाते, गोरक्षनाथ बालवडकर, पोलीस अंमलदार महेश खांडे, सोमनाथ मोरे, मोहसिन अत्तार, अमोल गोरे, विशाल गायकवाड, चंद्रकांत गडदे, नितीन उमरजकर, सुमित देवकर, पवन वाजे, समीर रासकर, अमर कदम, गणेश हिंगे, गणेश सावंत, विनोद वीर, नितीन लोखंडे, प्रवीण कांबळे, ज्ञानेश्वर कौलगे, गणेश कोकणे, हर्षद कदम, औदुंबर रोंगे यांनी ही कारवाई केली आहे.